लग्नाची ॲनिव्हर्सरी होती म्हणून नवऱ्याने मी ठरवलं होतं की आपण दोघांनी अक्कलकोटला जायचं दर्शनाला. कारण कसं झालं होतं की जेव्हा नवऱ्याचा मध्यंतरी 25 ते 20 दिवस मोबाईल बंद होता, तर मला खूप टेन्शन आलं होतं. टेन्शन हा आलं होतं, मी हा विचार करायला लागली होती की नवऱ्याचं जर कमी जास्त झालं आणि काही झालंच असेल एकदम वाईट, तर कसं करायचं? मीन्स ॲक्सिडेंट झाला किंवा काही झालं तर मी स्वतःला कधीच माफ करू शकणार नाही, असं माझ्या मनातल्या मनात मला वाटत होतं. म्हणून मी स्वामींना बोलले होते की त्यांचा एकदा कॉल लागू द्या, मी माझ्या चुका मान्य करणार आणि इथून पुढे त्यांना कधीच दुखावणार नाही. जर ते चुकलेही असतील ना, तर मी त्यांना काहीच बोलणार नाही, परंतु त्यांना त्यांचा कॉल लागू द्या आणि माझी आणि त्यांची भेट होऊ द्या. आणि त्याच्यानंतरच त्यांचा पत्ता लागला. त्याच्यामुळे मी असं ठरवलं, म्हणजे स्वामींना बोलली होती की मी यांना घेऊन तुमच्या दर्शनाला येणार आणि म्हणूनच आम्ही ठरवलं पण होतं. परंतु 16 तारखेला काय झालं ते मी तुम्हाला सांगते आता. तर आता इथं सकाळ झाली आणि मला सगळ्यात पहिला याचा व्हिडिओ करायचा होता वॉशिंग मशीनचा. आणि मी खूप हॅपी होती की चला आज आपल्याला अक्कलकोटला जायचं आहे. तर इथं मी स्वराजला मिल्कशेक बनवून हे बनाना शेक बनवून देत असते आणि मी पण घेत असते, कारण मी आता स्वतःची काळजी घेणं शिकलेली आहे. तर आपण बाजारात जो बनाना शेक घेतो ना, तो एकदम पातळ असते आणि महाग पण भरपूर असते. तर मी शक्यतो आता घरीच सर्व फ्रूट्स आणते. 500 रुपयाचे फ्रूट्स होतात, परंतु हप्ताभर आपण वेगवेगळा ज्यूस घेऊ शकतो. आणि हे ग्राइंडर पण मी घेतलेलं आहे मिशोवरून, मिक्स म्हणजे ज्यूस पण होतो आणि मसाले पण काढले जातात. तर त्याच्यात मी ना 3 केळी घेतली, गरम दूध घेतलं म्हणजे कोमट दूध, साखर घेतली थोडीशीच एकदम, खजूर टाकलं, काजू, मनुका, विलायची पावडर आणि बदाम वगैरे सर्व ड्रायफ्रूट्स टाकले आणि अशा पद्धतीने मी ते फिरवून घेतलं. आणि बघा, बाजारापेक्षाही छान असा बनाना शेक घरी झालेला आहे. एक ग्लास स्वराजला दिला आणि एक ग्लास मी पण घेतला, कारण मला पण आवश्यकता आहे बॉडी रिकवर करायला, कारण आता सर्व काही चांगलं झालेलं आहे त्याच्यामुळं. तर मला एक सांगायचं आहे, काही लेडीज असे आहेत की ते म्हणजे नावं ठेवत आहेत मला की बाबा तू तर नवऱ्याला अशी बोलली, तू तर नवऱ्याला तशी बोलली. तर हो ना, मी बोलली, मी कुठं नाही म्हणते मी बोलली नाही. तो जेव्हा जेव्हा चुकणार तेव्हा मी त्याला बोलणारच आहे, बरोबर. तर मला असं वाटते ज्यांना माझी व्हिडिओ पटत असतील, ड्रामा वाटत असेल, तर त्यांनी प्लीज रिक्वेस्ट करते की तुमचे चांगले विचार माझ्या कमेंट बॉक्समध्ये सांगू नका, तुम्ही दुसरे चॅनल बघू शकता. मला 100 लोकांनी बघितलं तरी मी संतुष्ट आहे, ठीक आहे ना. तर मग इथं मी सर्व पटापट आवरून घेतलं. म्हटलं चला आता येईन फोन, मग येईन फोन, ते म्हणतील, कारण त्यांनी मला सांगितलं होतं की स्वारगेटला मी आलो की तुला कॉल करणार किंवा तू निघाले की मला कॉल कर. तर मी त्यांना कंटिन्यू 1 2 3 4 किती वेळा कंटिन्यू कॉल केले, कॉल केले, पण त्यांनी काही रिसीव केले नाही. आणि ते मग मला खूप वाईट वाटलं की हे नेहमी असेच करतात, म्हणजे खोटं बोलतात. मी माझं काय म्हणणं आहे, जर होत नसेल तर डायरेक्ट नाही सांगायचं ना की बाबा माझं होणार नाही. परंतु मला अक्कलकोटला जायचं आणि नंतर माझ्या लक्षात आलं स्वामींच्या इच्छेशिवाय काहीच नसते. स्वामींची इच्छा असती तर नक्कीच आमचं दर्शन झालं असतं.
तर हे या ड्रेसचे नंतर मी व्हिडिओ वगैरे शूट केले, तुम्ही बघू शकता. आणि हे ड्रेस ना 3 पीस आहे, म्हणजे आतून असं ब्लाऊज क्रॉप टॉपसारखं येते, प्लाझो पॅन्ट आहे आणि त्याच्यावर खूप छान असं श्रग आहे लांब बायांचं. म्हणजे ज्यांना असे शॉर्ट कपडे शॉर्ट आवडत नसेल तर ते श्रगसुद्धा वेअर करू शकतात किंवा मग ब्लाऊज आणि प्लाझो सेट वेअर करू शकता. जर तुम्हाला हे ड्रेसेस पाहिजे असेल ना तर हे काय म्हणतो आपण टॅग प्रोडक्टमध्ये मी टॅग केलेले आहे, तुम्हाला समोर दिसत असतील, तिथं क्लिक करून तुम्ही हे श्रग खरेदी करू शकता. तर बघा खूप छान कलर आले होते मला, 4 ते 5 कलर, आणि या सर्वांचे मला प्रमोशन करायचे होते, कारण आता मला लग्नाला जायचं आहे, त्याच्यामुळं म्हटलं पटापट प्रमोशन वगैरे आटपून घ्यायचे. आणि सकाळपासून संध्याकाळपर्यंत मी माझ्या कामातच असते. आणि राहिला नवऱ्यातला बोलायचा प्रश्न, तर कसं आहे, तो माझा गुन्हेगार आहे, मी त्याला बोलणारच, परंतु कसं नातं जपल्यानं जपते आणि तोडल्यानं तुटते, आणि काहीतरी वेगळंच असणार आमच्या नात्यात, म्हणून आम्ही दूर जाऊनसुद्धा एकमेकांना विसरत नाही किंवा एकमेकाला सोडत नाही. मी 100% सोडण्याच्या याच्यात असते, परंतु माझा नवरा मला सोडत नाही. तो डायरेक्ट म्हणते, तू तिसरं लग्न करत असशील, कोणा व्यक्तीसोबत करायचं आहे, कोणासोबत तुला राहायचं आहे, त्याला माझ्यासमोर आण, त्याच दिवशी मी तुला सोडणार, नाही तर मला रिझन कारण सांग की तुला लग्न करायचं तर नाही आहे, मग मला का सोडायचं आहे. मग त्याच्यामुळं आहे तसं चालू द्यायचं. आणि असं नाही आहे की नवरा बायको आहे मग सोबतच राहायचं, काही नाती वेगवेगळे राहूनसुद्धा एकमेकांची केअर घेऊन आपण निभावू शकतो. आणि इथून पुढे मी तेच करणार आहे. मी संध्याकाळपर्यंत त्यांच्या कॉल मेसेजची वाट बघितली, परंतु ते काही आले नाहीत आणि त्यांनी काही मला अक्कलकोटला घेऊन गेले नाही. मला भरपूर प्रचंड असा राग आलेला होता की बाबा आताच कुठं मी त्यांच्यासोबत बोलायला लागले आणि त्यांनी शेवटी हे केलं. मग त्या रागारागातच मी बाहेर गेली, थोडंसं बाहेर वगैरे खाल्लं. नंतर मी स्वरासाठी ड्रेस घेतला, कारण आता लग्नाला जायचं आहे. तर मग मोबाईल शॉपिंगला गेली, थोडंसं काम होतं, मला इयरबड्स घ्यायचे होते. तर स्वराज बघा शॉपला कसा जाऊन बसला. त्याच्यानंतर घरी आली. घरी आली तर माझे फ्लिपकार्टचे जे पार्सल आहे ते येऊन ठेवलेले होते आणि मी ठरवलेलं होतं की आता मला नवऱ्यासोबत बोलायचंच नाही आहे. खूप मला प्रचंड राग आला होता, आणि साहजिक आहे, कोणालाही राग येणारच असते की बाबा एवढं काही प्लॅनिंग केलं, प्लॅटिंग केलं आणि वेळेवर ओंभाट स्वाहा झाला त्याच्यामुळं. तर हे पार्सल वगैरे मी घरात घेऊन घेतले आणि त्याच्यानंतर म्हटलं हे श्रग खूप छान आहे, तुम्ही बघू शकता किती सुंदर असे श्रग ते आलेले होते. तर मला त्याचा पण व्हिडिओ करायचा होता. आणि 300च्या रेंजमध्ये हे श्रग आहेत, जे तुम्ही ड्रेसवर पण वेअर करू शकता आणि जीन्सवर पण वेअर करू शकता. आणि विशेष म्हणजे तुमचे हँड फ्री राहतात, म्हणजे फक्त गळ्यात घालायचे आणि आजूबाजूनं तुम्ही फ्री राहता, म्हणजे तुम्ही तुमचे कामं करू शकता, हे अडथळा येत नाही, फॅशनेबल दिसते. तर हे सुद्धा मी टॅग प्रोडक्टमध्ये टॅग करणार आहे, तिथं क्लिक करून तुम्ही खरेदी करू शकता. आणि बिग मिलियन सेल आहे फ्लिपकार्टवर, तर त्या संधीचं सोनं करा, म्हणजे तिथून तुम्ही खरेदी करा, डिस्काउंटवर मिळते. आणि टॅग प्रोडक्टमधून केलं तर तिथं पण तुम्हाला आमचा इकडून 10% डिस्काउंट असतो, तर तुम्ही खरेदी करू शकता.
तर मी असं ठरवलं होतं की आता मला बोलायचंच नाही. आणि हो, अजून एक कॉमेंट होती अशी मला की बाबा 5 वर्षात, हो माझ्या लग्नाला 5 वर्ष झाले, 6वं लागलं, तर 5 वर्षात तुला इतकी मोठी मुलगी कशी? तर त्यांना मला सांगायचं आहे, 30 सेकंदांच्या रीलवरून तुमचे म्हणजे धोरणं लादू नका किंवा ठरवू नका, बरोबर? माझी पूर्ण हिस्ट्री बघा काय आहे.
अब दिल ये तेरा कभी जिंदगी में ना मायूस होगा.
मेरी वफाएं तेरे लिए है, मेरी जान तुझको ये महसूस होगा.
बस तेरे ही लिए मेरा दिल बेकरार है, हमको तुमसे.
बिना तेरे.
तर नंतर मग मी नवऱ्याचं स्टेटस बघितलं, तर मग म्हटलं जाऊ द्या. आणि नंतर नवरा बोलतो, आभार मानतो देवा तुझी, अशी जीवनसाथी दिली जिने कधीच कुठेच माझा साथ सोडला नाही. मग मी सुद्धा ठेवलं स्टेटस की माझ्या नवऱ्यालासुद्धा माहिती आहे की सध्या जे काही जमान्यात चालू आहे त्यापेक्षा माझी बायको खूपच चांगली मिळालेली आहे, हे ते स्वतःही मान्य करतात. आणि त्यांना माहिती आहे की मी म्हणजे कष्ट करणार, लोकांना बोलणार, पण मी चरित्र्यावर कधीच डाग लागू देत नाही आणि कोणत्याच परपुरुषासोबत मी कुठेच बोलत नाही, हे माझं गुण आहे. तर त्याच्यानंतर स्टेटस वगैरे त्यांचे बघितले मी व्हॉट्सअपला, आमचं थोडंसं बोलणं वगैरे झालं आणि त्यांनी सांगितलं की माझी डे नाईट ड्युटी आहे, मला सुट्टी भेटत नाही, त्याच्यासाठी मी तुला माफी मागतो, परंतु नेक्स्ट टाईम आपण नक्कीच फिरायला जाऊ, सध्या तरी मला सुट्टी वगैरे भेटत नाही. मग मी पण म्हटलं जाऊ द्या, स्वामींची बहुतेक इच्छा नसेल म्हणूनच आता आमचं जाणं झालं नाही. माणसाने काय आवरलं नाही. तर एवढी थकते ना मी दिवसभर, तुम्ही विचार करा, एवढे मोठे प्रमोशन हे ते, त्याच्यात रिटर्नचे हे ते, पण हे सर्व जाऊ द्या. मला अचानक नवऱ्याचं स्टेटस दिसलं, बिचाऱ्यानं जुने पुराणे फेसबुकवरचेच फोटो टाकले होते, बरोबर. मग मी पण एक स्टेटस बनवून ठेवलं, कारण त्याने काही मला फोटो मागितले आणि त्याला माहीत होतं आपण जर फोटो मागितले तर हे फोटो तर देणार नाही, पहिलं मला शिव्याच देणार, तर त्याच्यामुळे त्यांनी काही मला फोटो मागितले नाही. तर पण एक गोष्ट लक्षात आली, माझ्या नवऱ्याला पण हे माहिती आहे की जमान्यात सध्या जे काही सुरू आहे त्यापेक्षा माझी बायको खरंच खूप चांगली आहे आणि तिने तिचं जे चरित्र जपलेलं आहे. आणि हे माझा नवरा स्वतः व्हॉट्सअपला माझ्यासोबत बोललेला आहे की मला एवढा विश्वास आहे, माझी बायको सडेतोड उत्तर देणारी आहे, त्याच्यामुळे तिचा पाऊल आजपर्यंत वाईट मार्गाने गेलेलं नाही आहे आणि कोणी तिच्यावर वाईट मार्गाने बघणार एवढी कोणाची हिंमत पण नाही आहे. त्याच्यामुळे मी ना नवऱ्याचा विश्वास खूप कमावलेला आहे, खूप म्हणजे खूप कमावलेला आहे. मग मी त्यांना सहज बोलली, लग्नाला किती वर्ष झाली? <laughs> तर ते मला बोलतात, मी इथं चॅटिंग लावते, तुम्ही पण हसणार. तर म्हणतात 5. मग म्हटलं डायव्हर्स कधी होणार आहे? म्हणतात मी मेल्यावर. <laughs> मग म्हटलं कधी मरणार आहे तुम्ही? तर म्हणतात तू मारून टाक. म्हटलं, कधी मारू? तू म्हणशील तेव्हा मी तुझ्या हाताने मरायला तयार आहे. मग मी इतके हसले ना की काय बोलू काय नाही. सो असो, भरपूर काही प्रॉब्लेम आले आणि भरपूर वेळ आम्ही एकमेकाला सोडण्याचा याचा त्याचा निर्णय घेतला. फायनली मी तर पक्काच निर्णय घेतलेला असते सोडण्याचा, म्हणजे कुठंच हे नाही. परंतु हा माणूस एवढा म्हणजे बदमाश आहे ना, खूप बदमाश आहे. कसा ना कसो, कसं ना कसं मॅसेज करून गोड बोलून मला फिसलून टाकतोच. आणि मग मी बोलते, नाही बाई, माझा नवरा खरंच चांगला आहे. म्हणजे आपुलकी प्रेम तेवढं देतो तो. आता काय माहिती हे कितपत योग्य आहे, कारण याच्या अगोदर पण भरपूर वेळा त्याने केलेलं आहे असंच. आणि मध्यंतरी काळ पण असा होता की आमची परिस्थिती खूप वेगळी होती, आर्थिक परिस्थिती व्यवस्थित नव्हती आणि त्याच्यामुळे पैशाच्या कमतरतेमुळे सुद्धा आमच्या नात्यात भरपूर भांडण वगैरे होत होती. परंतु आज तो पण डे नाईट ड्युटी करून चांगला 25 ते 26 हजार रुपये कमवत आहे आणि मी सुद्धा माझ्या लाईफमध्ये खूप छान सेटल झालेली आहे. आता बघू पुढं काय होते काय नाही. आता बापरे, 1 वाजत आहे, 1 वाजत आहे, झोपते मी आता. बघूया, अजून तर नवऱ्याचा माझ्या कॉल आला नाही ॲनिव्हर्सरी असून पण, फक्त स्टेटस वगैरे एकमेकाचे ठेवलेले आहे जे तुम्ही बघितलेले आहे. बघूया उद्याचा दिवस काय नवीन घेतो. तशी तर माझी इच्छा होती की बाबा अक्कलकोटला जायचं लग्नाच्या ॲनिव्हर्सरीला. बहुतेक स्वामींची इच्छा नव्हती, कारण स्वामींच्या इच्छेशिवाय काहीच होत नसते. इथं स्वामी आहेतच आपल्या बाजूला, स्वामींच्या इच्छेशिवाय काहीच नसते. बहुतेक स्वामींची पण इच्छा नव्हती की आम्ही दोघं आता दर्शनाला यायचं. आता हा गळाठा मी सकाळी आवरणार. ओके, तर असा होता आजचा ब्लॉग. बाकी तुमचं काय मत आहे ते नक्की सांगा. हा ब्लॉग मी उद्याच अपलोड करणार आहे. ओके, चलो, बाय बाय. श्री स्वामी समर्थ.